बघा, समर सीझन आला आहे, उन्हाळ्याची सुट्टी लागणार असते सगळ्यांना. तर समर सीझनमध्ये लोक व्हॅकेशन ट्रिप्स काढत असतात. व्हॅकेशन ट्रिप्समध्ये लोकांना कशाची रिक्वायरमेंट असते जास्त, तर त्याच्यातून आपण कोणता बिझनेस करू शकतो हे बघूयात. तुम्हाला काय करायचं आहे, जवळचे जे 20 किलोमीटरपर्यंत जे तुमचे ट्रॅव्हल एजन्सीज आहेत तर त्यांना सगळ्यांना कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि त्यांना तुमचा नंबर द्यायचा आहे आणि त्यांना तुम्हाला सांगायचं आहे फक्त ट्रॅव्हलिंगसाठी स्नॅक्स बनवत आहे, घरगुती स्नॅक्स. तर बघा, व्हॅकेशन ट्रिपसाठी लोकांना सगळ्यात रिक्वायरमेंट असते स्नॅक्स आयटम्सची. बाहेर भरपूर स्नॅक्स भेटतात, हे खूप कॉमन गोष्ट आहे.
सध्या मार्केटमध्ये जे अनहायजेनिक अँड स्कॅम पद्धतीने फूड येत आहे त्याच्यापेक्षा लोक
घरगुती स्नॅक्स प्रिफर करतात. जेवढे पण ट्रॅव्हलर्स असतात तुमचा नंबर द्यायला सांगायचा आहे आणि तर तो ट्रॅव्हल एजन्सी तुमचा नंबर त्यांना का देईल, तर तुम्हाला 10 to 20% commission त्या ट्रॅव्हल एजन्सीला द्यायचं आहे. आणि तुमचं जे स्नॅक्स आयटम आहे त्याचं एक सॅम्पल पॅकेज ट्रॅव्हल एजन्सीला द्यायचं आहे. ट्रॅव्हल एजन्सीला पण ट्रस्ट बसतो पुढे लोकांना, ट्रॅव्हलर लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी. तर या स्नॅक्समध्ये तुम्ही काय बनवू शकता, चकली, पोहा, सुकी भेळ, मुरकू, मसाला पीनट्स, तिखट पुरी, थेपले अशा आयटमचं तुम्ही पॅकेजिंग करून प्रोव्हाइड करू शकता. तर या गोष्टी खूप कॉमन आहेत. तर तुम्हाला पॅकेजिंग असं घरगुती टाईप पॅकेजिंग करून अट्रॅक्टिव्ह वाटेल असं पॅकेजिंग करून तुम्हाला रेडी ठेवायचं आहे. स्पेशली हे जे स्नॅक्स आहेत ते लोकांना असं सांगायचं की आम्ही स्पेशली फक्त ट्रॅव्हलर लोकांसाठीच बनवतो, सो त्याचा इम्पॉर्टन्स थोडासा वाढेल. तर यातून तुम्हाला बेनिफिट काय होणार आहे, तुम्हाला बल्क ऑर्डर्स मिळणार आहेत. कारण व्हॅकेशन ट्रिप ॲटलिस्ट 1 वीकची तरी असेल तर त्यामध्ये 1-2 पॅकेट नाहीत घेणार लोक, बल्क ऑर्डर मिळेल. ते एक ऑफर ठेवू शकतो मी, कोम्बो ऑफर. तर जो स्नॅक तुमचा जास्त जातोय त्याच्याबरोबर जो डेड स्टॉक आहे, म्हणजे जो स्नॅक्स जास्त जात नाही त्याचं थोडंसं थोडंसं त्यात कॉम्बिनेशन ठेवायचं, तुमच्याकडे डेड स्टॉक राहणार नाही. तुम्हाला घरगुती पदार्थ बनवायला आवडत असतील, कुकिंग करायला आवडत असेल तर हा बिझनेस तुमच्यासाठी खूप खूप फायदेशीर ठरेल. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तुमच्याकडे अजून काही बिझनेस आयडिया असतील तर मला प्लीज कमेंटमध्ये नक्की शेअर करा, म्हणजे असंच आपल्या लेडीज लोकांना हेल्प होईल. Thank you for watching.